नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत काही महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, कोणत्या राज्य सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सुधारित निवृत्ती वेतन योजना जाहीर केली आहे? उत्तर, महाराष्ट्र सरकारने. प्रश्न क्रमांक 2, महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेली सुधारित निवृत्ती वेतन योजना किती तारखेनंतर सरकारी सेवेत दाखल झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी लागू आहे? उत्तर, 1 नोव्हेंबर 2005. प्रश्न क्रमांक 3, भारताच्या संसद सुरक्षेच्या प्रमुखपदी कोणत्या IPS अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर, अनुराग अग्रवाल IPS. प्रश्न क्रमांक 4, अनसीन्ड कव्हर्स या पुस्तकाचे लेखन कोणी केले आहे? उत्तर, गौतम भाटिया. प्रश्न क्रमांक 5, फेब्रुवारी महिन्यात देशाच्या वस्तू व सेवा करात किती टक्के वाढ झाली आहे? उत्तर, 12.5%. प्रश्न क्रमांक 6, फेब्रुवारी महिन्यात भारताचा वस्तू व सेवा कर किती लाख कोटी रुपयांवर पोहोचला आहे? उत्तर, 1.68 लाख कोटी रुपये. प्रश्न क्रमांक 7, बेसिक स्ट्रक्चर आणि रिपब्लिक या पुस्तकाचे नुकतेच प्रकाशन झाले आहे. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? उत्तर, श्रीधरन पिल्लई. प्रश्न क्रमांक 8, कोणत्या देशाचा प्रजनन सर्वात कमी ठरला आहे? उत्तर, दक्षिण कोरिया देश. प्रश्न क्रमांक 9, नुकताच कोणता देश नाटो संघटनेचा सदस्य झाला आहे? उत्तर, स्वीडन देश. प्रश्न क्रमांक 10, स्वीडन हा देश नाटो संघटनेचा कितवा सदस्य बनला आहे? उत्तर, 32वा सदस्य. प्रश्न क्रमांक 11, ग्लोबल जैन पीस अँबेसिडर पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे?
उत्तर, आचार्य लोकेशजी. प्रश्न क्रमांक 12. कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने स्वयं प्लस पोर्टल लॉन्च केले आहे? उत्तर, शिक्षण मंत्रालय. प्रश्न क्रमांक 13. आंतरराष्ट्रीय IP index 2024मध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे? उत्तर, 42वा क्रमांक. प्रश्न क्रमांक 14. आंतरराष्ट्रीय IP index 2024मध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? उत्तर, अमेरिका देश. प्रश्न क्रमांक 15. केंद्रीय मंत्रिमंडळाने नुकतीच मंजुरी दिलेल्या इंटरनॅशनल बिग कॅट आघाडीमध्ये मांजर कुळातील किती प्राण्यांचा समावेश असणार आहे? उत्तर, 7 प्राण्यांचा. प्रश्न क्रमांक 16. राष्ट्रीय सुरक्षा रक्षक NSGचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर, दलजीत सिंग चौधरी यांची.